हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. इथे मी 125 ग्रॅम जवस घेऊन आलेली आहे. आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. मस्त महिनाभर टिकणारी आणि कुरकुरीत अशी होते जवसाची चटणी. चला आपण ती करूया. इथे मी जवस भाजून घेणार आहे. छान एकदम गॅस फास्ट नाही ठेवायचे, मीडियम ह्याच्यावरती ठेवून आपल्याला ते भाजून घ्यायचे. मस्त असं तडतडायला लागली जवस की आपण ते काढून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते. 15 ते 20 पाकळ्या मी लसूण घेतलेले आहे. हे जवसमध्येच मी भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये जिरा घालून घेते मी आणि हे सर्व आपल्याला एकत्र करून भाजून घ्यायचे. कढीपत्ता इथे बघा मस्त भाजून घेतलेले मी. अजून मी 2 मिनटं भाजून घेणार आहे. खूप हेल्दी रेसिपी आहे ही. ही चटणी करून ठेवलं तर खाणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. जवस खाल्ल्याने पचनक्रिया चांगली होते, पोट साफ होतं, तसंच लठ्ठपणासुद्धा खूप कमी होतं. जवसमध्ये फायबर असतं, त्यांनी फॅट खूप कमी होतं. खूप छान असं तडतडायला लागलेलं आहे जवस. आणि बघू शकता तुम्ही कढीपत्ता पण मस्त असं क्रंची झालेलं आहे. आता हे मी थोडं थंड करून घेणार. 1 चमचा मीठ टाकून घेते आणि 2 चमचा मी मसाला घेतलेला आहे. आता हे मी बारीक वाटून घेते. इथे चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. बघा तयार आहे आपली मस्त जवसची चटणी. ही तुम्ही भाकरी बरोबर, भाताबरोबर, तुम्हाला हवे त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप मस्त लागते. महिनाभर स्टोरेज करून ठेवू शकता. खूप हेल्दी आणि पौष्टिक अशी चटणी आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.